Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शम्सुल उलूम उर्दू हायस्कूल, PUSAD येथे विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन पहिल्या दिवशी स्वागत. Muslim Minority Social Welfare and Education सोसायटीद्वारा संचलित शम्सुल उलूम उर्दू हायस्कूल, PUSAD येथे नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26च्या प्रथम दिवशी विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या मनात नवीन वर्षाबद्दल उमेद निर्माण व्हावी या उद्देशाने शाळेच्या वतीने खास स्वागत कार्यक्रमांचे आयोजन दिनांक 23 जून सोमवार रोजी करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराण पठणाने झाली. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक शेख परवेज सर यांनी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढणारे भाषण केले आणि अभ्यास, शिस्त, स्वावलंबन व प्रयत्नांचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात संस्थेचे सचिव अब्दुल रहमान सर आणि सदस्य सय्यद शहाबुद्दीन सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना भविष्यातील शैक्षणिक वाटचालीसाठी प्रेरणा दिली. विशेष म्हणजे आठवी, नववी, दहावीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये विशेष उत्साह निर्माण झाला. या स्वागताने विद्यार्थ्यांना आत्मीयतेची व आपुलकीची जाणीव झाली. कार्यक्रमात सहाय्यक शिक्षक अब्दुल वहीद खान, कमरान अहमद खान, काजिमदाद खान, शेख नईम, मोहम्मद फारूक, शेख रशीद तसेच शिक्षकेतर कर्मचारी मोहम्मद इर्शाद, तारिक अहमद खान आणि सय्यद कलीमुद्दीन यांची उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांना शाळेचे शिस्त नियम, अभ्यासक्रम, विविध उपक्रम व नैतिक शिक्षण याविषयी माहिती देण्यात आली. पालक व विद्यार्थ्यांनी शाळेच्या या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले व समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वहीद अहमद खान यांनी तर आभार प्रदर्शन कमरान अहमद खान यांनी केले.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.